मला असं वाटते हा क्वेश्चन येऊ शकते, हा येऊ शकते, हा लर्न करायला लागेल क्वेश्चन, हा परीक्षेमध्ये येऊ शकते.
टरलक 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 टरलक.
आता माय बाई आता अभ्यास करायला बसली ना, आताच कोणाचा फोन आला काय माहीत कोणाचा आला तर. अरे अरे अक्षयचा फोन, मला वाटलंच होतं ते त्याचा फोन येईन म्हणून मला, तो बी मिस करत असेल मला. मला वाटलं मलाच आठवण येते का अक्षयची, अक्षयलाही आठवण येते माईवाली. हां तोही मिस करत असेल मला. मला वाटलंच होतं अक्षयचा फोन येईन म्हणून, आखरी केलाच त्यानं मला फोन. हॅलो हां बोल ना अक्षय.
अरे रोहिणी बोलत आहे का?
हो हो मीच बोलत आहे. मला फोन केला तर मीच बोलीन ना.
अं, हो का?
अं, बोला ना, कासाठी फोन केला होता तुम्ही ना, काय म्हणून राहिले होते? काही काम होतं का माझ्यासोबत? <laughs>
अरे नाही नाही, काही काम नव्हतं मला. अं, मी काय म्हणून राहिलो होतो, जगदीश फोन करून उचलत आहे, जगदीशचा फोन नाही लागत आहे.
अरे दादाचा फोन नाही लागत आहे, दादा नाही उचलत आहे का? अं, माहीत नाही का तुम्हाला ते गोव्याला गेलेले आहे ना घुमायला?
जगदीश गेला का घुमायला? गोव्याला गेला का वहिनीला घेऊन?
अरे हो सरेजणं गेले घुमायले. अरे हो सरे गेले घुमायले, विक्रम दादा, प्रेम दादा आणि जगदीश दादा, आणि ते सरेजणं घुमायला गेले गोव्याला.
अरे हो का, सांगितलं नाही त्यांना मला.
अं, काय माहीत नशीन राहिली आठवण दादाला सांगायची. अं, काही काम होतं का?
नाही नाही, असं काही विशेष काम नव्हतं, अं, असंच होतं काम. मला कंचनचा नंबर पाहिजे होता. मी म्हटलं जगदीशपासून घेतो नाही तर वहिनीपासून घेतो. आता हे तर गोव्याला गेले म्हणते घुमायला, फोनही नाही उचलत आहे जगदीश.
हो का? अं, मला वाटलं माझ्यासंग बोलायलाच फोन केला का हालचाल विचारायला.
नाही नाही, अं, केला ना, तुझ्यासाठी बी केला. अं, कसा अभ्यास कसा चालू आहे? चांगला चालू आहे अभ्यास? आता परीक्षा येणार आहे ना?
अरे हो परीक्षा येणार आहे. अं, मी काय म्हणत होते, मला थोडीशी हेल्प लागणार होती तुमची.
अं, अभ्यासामध्ये का?
हो अभ्यासामध्ये एक चॅप्टर आहे ते समजतच नाही आहे मला, अं, म्हणून तुम्ही तुमच्याजवळ टाईम असेल तर थोडंसं मला शिकवसान का?
हम्म, अं, ठीक आहे ना, अं, शिकवेन.
अं, कधी येता आता मग? आज येता का?
अरे नाही नाही नाही, आज नाही, आज टाईम नाही आहे, उद्या येईन, उद्या शिकून देईन तुला, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात. तसं कोणतं सब्जेक्ट शिकायचं आहे?
अरे इकॉनॉमिक्सचं ते थर्ड चॅप्टर आहे ना, ते नाही समजत आहे.
असं असं ते चॅप्टर का? ते इझी आहे ना, मी शिकून देईन, काही प्रॉब्लेम नाही आहे.
बरं उद्या मग मला समजून सांगसान का?
हो हो, उद्या सांगतो ना मी, ठीक आहे. अं, तसं मी काय म्हणतो होतो, अं, जगदीश आणि वहिनी कधी येतील तो वापस?
आता माहीत नाही कधी येतील तर, आज तर पोचले असतील ते.
हो का?
प्रवासाच्या थकले असाल म्हणून फोन नशीन उचलला तुमचा.
अं, मी काय म्हणतो रोहिणी, अं, मा एक काम करशील का?
सांगा ना बाप्पा काय काम आहे तर सांगा ना.
अं, मी काय म्हणतो, जर जगदीशचा फोन आला किंवा वहिनीसंग बोलणं झालं तर मला एक फोन करायला सांगसान का? म्हणा अक्षयला फोन करसान म्हणा.
हो हो सांगून देईन ना मी, सांगून देईन. आता मी थोड्या वेळानं फोन लावणारच होती वहिनीले नाही तर दादाले, मग बोलणं झालं तर मग सांगून देईन मी.
हो का? कसं बोलणं खूप अर्जंट आहे मला जगदीशसोबत नाही तर वहिनीसोबत. प्लीज माझं एवढं काम करून देशील.
हां ठीक आहे ना, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. उद्या येसान ना मग मला शिकवसान ना?
अरे हो हो, काही प्रॉब्लेम नाही आहे, येईन मी.
ठीक आहे ठेवतो मग फोन, मी आता अभ्यासच करत होती.
हो ठीक आहे ठीक आहे, आता एक्झाम येणार आहे ना, चांगलं मन लावून अभ्यास कर. ठीक आहे ठीक आहे, मी तुला शिकवायला येणार उद्या. हां शिकून देणार, आणि चांगला अभ्यास कर. हां
हो हो चांगला अभ्यास करत आहे मी. ठीक आहे बाय.
हो, बाय बाय.
काही खोटे बोलतात, जगदीश दादा संग आणि बहिणी संग बोलायचं आहे म्हणते. माझ्यासोबत बोलायला फोन केला येई ना, मला माहीत आहे ना. <laughs> ते बी लाईक करतात मला, पण म्हणत नाही, लपून लपून करतात. किती दिवस नाही म्हणतील, एक ना एक दिवस तर म्हणतीनच ना. <laughs>
मी काय म्हणतो वच्छला, ते संग्राम भाऊ नाही का?
कोणता बाप्पा तो आमच्या गावचा संग्राम?
हो हो तोच. ते आपल्या रोहिणीसाठी म्हटलं ना, ते त्याच्या पोरासाठी, तर त्याचा फोन आला होता.
हो का बाप्पा, काय म्हणत ते?
ते म्हणत होते बा कधी यावं म्हणून तुमच्या पोरीला पाहिले, विचारत होते मला.
हो का बाप्पा, पण का हो ते लोक चांगले नाही म्हणते ना, वहिनी म्हणत होती ना.
नाही तशी मी ना विचारपूस पुरी केली, चांगले लोक आहे म्हणते. हां पोरगाही चांगला आहे म्हणते, निर्व्यसनी आहे म्हणते, चांगला कमवते म्हणते. तर ते लोक म्हणत होते म्हणे पुण्याहून आला म्हणे पोरगा आता आमचा, तर दाखवून देतो म्हणे पोरगी, असे म्हणत होते. आम्हाला तर सरायला आवडली म्हणे लग्नामध्ये आम्ही न पाहिली तर आता पोरा पोराला पाहायची राहिलेली आहे म्हणे, तर कधी यावं म्हणे आम्ही, असे विचारत होते.
लोक चांगले आहे ना, तुम्ही बरोबर विचारलं ना?
हो लय जणांना विचारलं, काही वांदा नाही म्हणे, मस्त पोरगा आहे म्हणे, घर बी चांगलं आहे म्हणे, लोकही चांगले आहे म्हणे.
हो ना बाप्पा, चांगला आहे ना, पोरगाही चांगला आहे. त्याच्या बापाला लहानपणापासून पाहिलेलं आहे बाप्पा मी ना. हां वच्छलानं बी तर पाहिलं आहे त्याले. हां लहानपणी यायच्या संगच तर खेळतो, लय चांगला आहे ते तो माणूस संग्राम बुवा आहे ना, लय चांगला आहे. त्याचा पोरगा त्याच्याहून चांगला आहे, चांगले लोक आहे. हे काय त्या कंकुलीचं ऐकत राहते, तिचे तर पुऱ्या गावात नाही कोणासंग पटत नाही. ते तर सारेच लोक खराब वाटतात गावातले.
नाही तसं हे नाही म्हणा, आपण विचारपूस करतो ना, हां स्वतः विचारपूस करतो ना, मी पुरी विचारपूस केली, चांगले लोक आहे म्हणे. ना तर काय म्हणतो मग वच्छला, कधी बोलवायचं तर ताईले हो म्हणून देऊ का?
नाही हो बाप्पा, एकही पोरगा घरी नाही, तिघं तिघं घुमायला गेलेले आहे. आणि ताईला कसं काय बोलवता? ताईला सांगा ना आमचा पोरगा म्हणा बाहेर गेलेले आहेत म्हणा, तिघंही पोरं घुमायला गेलेले आहे म्हणा बाहेर गोव्याले, तर ते घरी नाही आहेत म्हणा. ते जेव्हा येतील म्हणा त्याच्यानंतर तुम्ही या म्हणा पाहिले.
हो तू येई बरोबर आहे, आपणच काय करतो पाहून, भाऊ पाहिजे ना पोरीचे घरी, ताईले बी पाहा लागेल ना पोरगा गिरगा, तेही पाहितील ना, तर ते म्हणतील तसंच होईन आता. हां पोरं जसं म्हणतील तसं, तर म्हणून तिघाईला येऊ देऊ घरी आणि मग बोलवू है ना.
हो रे बापा, पोरीचे भाऊ नाही आहे म्हणा घरी, ते बाहेर घुमायला गेलेले आहे म्हणा, ते आल्यावर तुम्ही या म्हणा मग पाहिले.
हां तेही बरोबर आहे. नाही तर माय कसं म्हणणं होतं, फक्त पाहणारच होते ना ते, पोरगं पाहायलाच येणार होतं आणि मग दाखवून दिलं असतं बा, काय त्याच्यात पक्का गिक्का थोडं ना करत आहे आपण.
कसं जर मग पोराला पसंत आली पोरगी आणि मग पोराईनं त्या पोराला पाहिलेलंच नसलं तर मग ते म्हणतील ना की पोरगी पसंत आली आणि तुम्ही डायरेक्ट त्याच्या घरी घरदार पाहायला नेऊ राहिले, मग ते घरदार पाहायला बोलवतील आपल्याला. मग पोरं म्हणतील नाही का डायरेक्ट घरदार पाहायला बोलवू राहिले, आम्ही ना पोरगं नाही पाहिलं काही नाही पाहिलं. तर म्हणून मी म्हणतो की येऊ द्या त्या तिघाईले, मग पाहू काय होते तर. बरोबर म्हणत आहे बच्चाला. हां तसंच करा बा.
बरं मग सांगू का त्याला की आमचे पोर आल्यावर या म्हणून?
हो हो सांगून द्या.
कसं जमलं तर मग करून टाकू यंदा, आता पेपर गिपर बी होऊन जाते पोरीचे, आणि जमलं तर मग करून टाकू यंदा.
हां हां जमलं तर करून टाकू यंदा, काय त्याच्यात चांगलं असतं सर्व तर मग काय. हो बाप्पा, आता शिक्षणही पुरं होऊ राहिलं ना पोरीचं.
हां शिक्षण तर पुरं होत आहे, पण तिला जर अजून समोर शिकायचं असेल किंवा जॉब गिप करायचं असेल तर ते बी आहे, विचारून घेऊ म्हटलं. कसं रोहिणीला विचारलेलं बरं एक बार.
काय विचार लागते तिले, ते का तोंडान म्हणेन का हो माय लग्न करून द्या म्हणून? तोंडान म्हणत असते का लाजत असते पोरगी, ते तर नाहीच म्हणे. पण आपल्याला समजायला पाहिजे ना. आता झालं तिचं शिक्षण पाणी सारं झालं, जर तिच्या नवऱ्यानं म्हटलं की अजून शिका बाप्पा जॉब करतो म्हटलं, तिच्या नवऱ्यानं हो म्हटलं तर मग तिथं तिच्या घरी जॉबही केला तर चालते. हां पाहू ना आपण बी सर्व बरोबर पाहूनच देऊ ना तिले. हां पक्कच तो नाही असे पाहिले येतात लय लोक येतात पाहिले, येऊ द्या ना पाहिले, सर्व जर व्यवस्थित असलं तर देऊन देऊ.
हा तेही आहे म्हणा, पाहायला सुरू आले ना.
कोण येणार आहे पाहिले? कोणाची गोष्ट चालू आहे? काही नाही वहिनी, ते तुमच्या गावाचे ते संग्राम बुवा नाही का, त्याचा पोरगा आहे तो पुण्याला जॉब करते, तो तो आला म्हणे पुण्याहून, तर पोरगा आलेला आहे म्हणे, तर पोरीला पाच आहे म्हणे, तर आम्ही येऊ का असे विचारत होते ते. आता माय बी आला का त्याचा पोरगा पुण्याहून? हो फोन आला म्हणते बा यायले आला म्हणून, आम्ही येऊ का प्या पाहिले, आम्ही पोरगी पाहिलेली आहे म्हणे, पोरगी तर आम्हाला पसंत आलेली आहे, आता पोरगाच पाहायचा राहिला म्हणे, जर पोराला पसंत आली तर मग पाहू म्हणे. आता माय बाई तेच लोक भेटले का हो बाई तुम्हाला? हा चुप बसा, किती चांगले लोक आहे ते, हां घरचे बी ढण आहे, पोरगाही चांगला आहे, हां किती चांगले लोक आहे. नाही हो बाई हिचं ऐकू नको, चांगले लोक आहेत ते. आता बाप्पा मी काय म्हणणार बाप्पा, तुमची पोरगी आहे तुम्ही पहा, मी काय म्हणणार आहे त्याच्यात. कधी येत आहे, उद्या येतात का पाहिले? नाही नाही आता घरी नाही आहे ना, एकही पोरगा नाही आहे घरी, तिघच्या तिघं घुमायला गेलेलं आहे, त्याला काय परवा आहे? हां बहिणीचं लग्न राहिलं काही राहिलं, पोरंवाले पाहिले येतील का काही का काही, त्याला काय घेणार, त्याला तर घुमायला जाणार आहे.
राहू दे ना आता, काय बोलू राहिली पोराईले.
राहू द्या बाप्पा, त्याला कोणती चिंता आहे आपल्या बहिणीची गिनीची. मग उद्या येऊन नाही राहिले का? नाही नाही मी ना म्हटलं आता त्या तिघाईला येऊच द्या म्हटलं आता गोवा घुमून, आणि मग बोलवा म्हटलं त्याला पाहिले, तेही पाहून घेतील पोराले, नाही तर अजून बोलतील ते आपल्याला, म्हणतील तुम्ही ना सर पाहून घेतलं आणि पक्कं केलं ना असं केलं आणि तसं केलं. तर मग ते तिघं गोव्याहून आल्यावर बोलू सांग का पाहिले? हो हो ते तिघं आले भाऊ गोव्यावरून की मग बोलू म्हटलं जाईले पाहिले साठी पासाठी. तशी आपली रोहिणी तर पसंत आलेली आहे म्हणा सराईले, पाहिली ना ताईनं लग्नात नाही पसंत आली म्हणे, सराईले पसंत आली, आता फक्त पोरगा राहिलेला, पोराला पसंत आली की झालं. पण आपलं बी आहे ना बाई, आपल्याला पोरगं पसंत आलं पाहिजे, घरदार पसंत आलं पाहिजे पोराचं, असं आहे ना. हो वच्छला तू तर नाही म्हणशीनच नाही, पोरगं तर एकदम सुंदर आहे म्हटलं दिसाले, हां पोराचा काही वांदा नाही, आणि घरदार बी लय चांगलं बांधलं ताईनं आता घरदार, तुला पाहिलं तेव्हा एवढं चांगलं नव्हतं, आता तर मोठी बिल्डिंग बांधली बहिणा ताईनं, हां मस्त घरदार बांधलं, चांगले लोक आहे ते, तुम्ही तुम्हाला घरदार बी आवडेल आणि पोरगं बी आवडेल. घर बांधलं का ताईनं मग आता? हो माय बाई मोठं घर बांधलं. का हो कंकुला बांधलं ना मोठं घर? हां बांधलं का चौना धो, हां बांधलं बांधलं ना चांगलं बांधलं. पहिले तर नव्हतं, पहिले असं साधंच घर होतं त्याचं, आता बांधलं ताईनं मस्त घर बांधलं, तू पाहिशील ना तू याही घरापेक्षा एकदम खास घर बांधलं. हो का? धन आहे ते पैशातले आले आहे, हां वावर शिवर आहे त्याच्या घरी लय, तैल तैल त्याची तर कायची कमी आहे माय बाई. हां तसं आहे म्हणा, धन आहेत म्हणा घरचे ते, म्हणून म्हटलं जमत असेल तर होऊ दे, चांगलं पोर काय.
पाहू ना आता क- काय होते तर अं, पाहायला आल्यावर माहीत पडेल आता, पोरगं गिरगं पाहू, घरदार पाहू, तेव्हा मग पाहू आता काय करायचं आणि काय नाही तर.
कंकुला जाय बरं, चहाचा टाईम झाला, लय चहाची तलप आली बा मला, जाय चहा मांड बरं, हां चार कप मांड, तीन कप आमच्यासाठी एक कप त्यासाठी, आणि जर रोहिणीला विचारते अभ्यास करू राहिली, जर तिले बी पाहिजे असेल चहा तर तिच्यासाठी बी मांडून दे. आता माय बाई ये नको नोकरानी बनवून ठेवलं का माय मला, स्वयंपाक बनवून चहा बनवून हे बनवून ते बनवून, निरा सुना गेला यायच्या तर मलाच कामाला लावलं येईन. जाय कंकुला आण चहा बनवून. <laughs> हो आत्या मांडतो चहा आणतो बनवून. आण बरं बाई ना लवकर चहा बनवून, लय चहाची तलप आली, सकाळी पेला होता माय बाई चहा, त्यापासून पेलाच नाही. त्या कंकुलाच्या सुना होत्या तर माय मनाने लागे बाई, मनाच्या पहिले त्या मला आणून देत होत्या चहा, दिवसभर विचारत राहत होत्या, आजी हे खाता का, आजी ते खाता का, आजी चहा बनवू का, आजी काय पाहिजे. हां मनाच्या पहिले हातामध्ये मला चहा येऊन जात जाय, आणि आता माय बाई मना लागते तरी चाय नाही भेटत बाई मला, नाही तर मनाच्या पहिले चहा येते माय बाई माहाती. खरं कंकुलाच्या सुनाला चांगला आहे बाप्पा. अच्छा माय बाई किती डोकं दुखतात सांगत राहा लागते त्याला एक गोष्ट दहा खेप. बाई वच्छला तू या सुनाईची तू गोष्ट करू राहिली, तू या सुनाईचे तर आता आता लग्न झाले, हां त्याला तेवढा आटपी नाही या संसाराचा, हे माई सून पाय ना, हां नातुवा पोताची झाली ना आता, हां हिच्या पोराचं लग्न झालं ना तरी बी ना मला सकाळपासून चहा दिला का एक बार बी विचारलं काही ना, हां हिला तोंडानं म्हणा लागते तेव्हा चहा देऊ राहिली मला, आणि तू म्हणतो तू या सुनाईची गोष्ट त्या तर नवीन नवीन आहे बिचाऱ्या, हे एवढी मोठी झाली तरी बी तर चांगली सून नाही बनली. काय माय बाई हे माई सासू ना मला बोलतच राहते कधी बी, झाले पुरी याच्यापेक्षा तर चहा बनवून आणायला पुरते.
काय माय बाई, जेव्हापासून या बाईच्या तिन्ही सुना गेल्या ना तेव्हापासून यानं मला मल मोलकरीण बनवून ठेवलं म्हटलं घरात मोलकरीण. हे बनव ते बनव, चहा दे, अमकं दे ढमकं दे, निवड मला मोलकरीण बनवून ठेवलं दोघे मायलेकीनं. निरा मलेच बनवायला लावतात माय बाई काही बी. कंकुला बाई अद्रक टाकशील चहामध्ये चांगलं, हां चांगलं मस्त बनव चहा. हां अद्रक टाकशील बरोबर चहामध्ये. निरा मला ऑर्डरवर ऑर्डर देतात निरा, हे बनव ते बनव. म्हणते सकाळी दिला होता म्हणते चहा, सकाळपासून चहा नाही दिला म्हणते. चहा बनवा, स्वयंपाक बनवा, नाश्ता बनवा. हट माय बाई, कधी येतात काय माहिती बाईच्या सुना. आणू बाई लवकर चहा बनवून, तलप आलेलं आहे. हो हो त्या आणू राहिली ना, आणतो ना चहा. त्या ना किती पेतात, गंजभर चहा बनवतो, बुडीले गंजभर चहा पाजतो आता. चल माय बाई बनव चहा, चहा तुलाच बनवा लागेल. एक तर मला काही दिसतही नाही, साखर दिसत चहापत्ती नाही दिसत, चहापत्ती दिसत साखर नाही दिसत, कोणतं सामान कुठं ठेवलं काही माहिती नाही मला. ढूंढण्यातच किती सारा टाईम चालला जाते. आणि म्हणते उशीर झाला उशीर झाला, हे नाही केलं ते नाही केलं. हट माय बाई. आता चहापत्ती कुठं आहे? सकाळी तर मी चहा बनवला, कुठं ठेवली काय माहीत मी चहापत्ती साखर काही दिसून नाही राहिलं मला. चल माय बाई लवकर लवकर ढूंढून बनवतो चहा, नाही तर बुडी अजून वचनावी. चला बाई पोचलो आता गोव्याला आपण, पोचलो बापा, हॉटेल जोड बी आलो आता आपल्या.
जगदीश, याच हॉटेलमध्ये रूम बुक केला ना? हो दादा, याच हॉटेलमध्ये रूम बुक केलेली आहे.
आता माय बाई केवढी मोठी हॉटेल आहे हो माय हे. आणि इथं किती कमरे असतील बरं या हॉटेलमध्ये, आणि किती मोठी हॉटेल आहे बापरे बाप. माय बाई वा मस्त आहे मोठी हॉटेल.
मी काय म्हणते, चला ना अंदर, आपलं लगेज आहे आपल्या रूममध्ये ठेवून देऊ आणि थोडा वेळ फ्रेश होऊन आराम करू बापा. लयच थकलो आपण प्रवासानं. तुमचं तर माहीत नाही बापा, पण मी लय थकली प्रवासानं.
हो ताई, मला पण थकावटसारखं वाटत आहे.
हो, आता दूरचा प्रवास होता तर सर्वजण थकले आहे म्हटलं जगदीश, तर चल आपण आपल्या रूममध्ये जाऊ, पाहू आपले रूम कोणते आहेत तर, आणि आपलं लगेज ठेवून देऊ, थोडा वेळ आराम करू, मग जेवण खावण करू.
काऊन बाप्पा चालन घुमायले? घुमायला नाही चालत का?
अरे हो ताई, जाऊ आपण घुमायला, पण आता आपलं लगेज ठेवून देऊ, फ्रेश होऊ, जेवण खावण करू, आराम करू आज आपण, उद्या जाऊ घुमायला.
काय बाप्पा मला समुद्र पाहायचा होता ना, समुद्र पाहायचा होता ना मला.
अरे हो, पाहू ना आपण समंदर. पहिले आता हे आपले सामान गिमान ठेवून देऊ, थोडा आराम करू, फ्रेश होऊ, जेवण खावण करू आणि मग उद्या जाऊ घुमायला.
हो ताई, आज नाही जाऊ बा, आज लय थकलो, उद्या जाऊ घुमायले. काय बाप्पा तुम्ही थकले म्हणता? बरं ठीक आहे, आता तुम्ही म्हणता तर चला मग ठेवून द्या आपलं सामान, आराम करू, जेवण खावण करू, मग उद्या घुमू.
हो, आता थोड्या वेळानं तशी संध्याकाळच होणार आहे, अंधारच पडणार आहे. चला मग अंदर. हो हो, चला चला.
का हो भाऊजी, हे हॉटेल तर लय मोठी आहे बाप्पा. हां लय महाग झाले असेल इथं कमरे तुम्ही बुक केले तर लय महाग झाले असेल है ना?
वहिनी, पैशाची चिंता तुम्ही नका करू, हां काही चिंता नका करू तुम्ही, कितीचे होतीन काय होतीन ही चिंता नका करू, फक्त एन्जॉय करा, घुमा फिरा, खा प्या मस्त. घरचं टेन्शन इथं भुलून जा, घरी जे टेन्शन आहे ते आहे, इथं टेन्शन काही घेऊ नका, मस्त खा प्या घुमा बस. पैशा अदल्याची याची त्याची काही चिंता तुम्ही लोकं करू नका. आपण इथं घुम्या फिरायला एन्जॉय करायला आलेलो आहो ना, मग पैशाची काय चिंता करता? हां पहा बरं तुमच्या चेहऱ्यावर किती खुशी आली तर, ह्या खुशीहून जास्त आहे का पैसा? हां पैसा कासाठी कमवतो आपण? आपल्या लोकांसाठी. आणि आपले लोक जे जेव्हा खुश होतात ना तेव्हा पैसे बी गेले ना तर काही नसते वाटत. आता पहा बरं तुमच्या चेहऱ्यावर किती खुश आहे तर. हां आता घरचं टेन्शन गिन्शन भुलून जा, इथं मस्त एन्जॉय करा, खा प्या मस्त घुमा बस, बाकी काही टेन्शन घेऊ नका. मग आपलं जे टेन्शन आहे ते आहेच. हां घरी गेलं की आपलं काम करणं, हे करणं, ते करणं आहेच. आता आपण एन्जॉय करायला आलो गोव्याला, मस्त फुल एन्जॉय करा.
खरं बापा, थोडं घुम्या फिरायला गेलं ना कुठं तर चांगलं वाटते. घरातल्या घरात निरा राही ना, हां थोडंसं बाहेर कुठं घुमून फिरून आलं तर चांगलं वाटते. नाही तर येईना तर कधी कुठं मला घुमायला नेलंच नव्हतं. मला तर वाटत नव्हतं कधी गोवावाले बी यायला भेटीन म्हणून मला.
आता आली ना तू? हां आली ना आता.
हो, तुम्ही कोणते घेऊन येणार होते, आता भाऊजीनं म्हटलं म्हणून आलो बाप्पा आपण बी. मी तर नाहीच म्हणत होते.
जाऊ द्या वहिनी, टेन्शन नका घेऊ तुम्ही. आणि पैशाचं तर बिलकुल टेन्शन नका घेऊ. किती पैसे लागेल, काय पैसे लागतील याचा काही विचार करू नका, जास्त नाही विचार करावा लागत.
हो भाऊजी, ठीक आहे ना.
तुम्ही खुश आहे ना फक्त? हां बस तेच माझ्यासाठी खूप आहे.
हो भाऊजी, आम्ही खूप खुश आहोत. हां, आपल्या पूर्ण फॅमिलीसोबत घुमायला यायची मजाच वेगळी असते.
हो ते तर आहे म्हणा, असली खुशी फॅमिलीसोबतच असते. मग नाही तर काय, फॅमिलीसोबत घुम्या फिरायला आलं तर लगेच मजा येत असते.
चला ना, इथंच गोष्टी करसान का? चला ना, आराम करून आता थकल्यासारखं वाटत आहे ना, थोडंसं रेस्ट करू, नंतर मग जेवण खावण करू. ताई चला ना, उद्या तुम्हाला घुमायला नाही जायचं का?
आता माय बाई, हो ना माय बाई, उद्या घुमायला जायचं आहे ना. चला चला बापा चला, अंदर आपलं सामान ठेवा, चला रूमामध्ये आपल्या, चला चला आराम करू, उद्या घुम्या फिरायला जायचं आहे आपल्याला. समुद्र दिसते का इथून?
हो वहिनी, अं, दिसते, समुद्र दिसते. सी व्ह्यूवाले मी सर्व रूम घेतलेले आहे, त्याच्या खिडकीतून तुम्हाला समुद्र दिसेल.
आता माय बाई चला ना मग लवकर रूममध्ये, समुद्र पाहतो ना मी, चला चला.
<laughs> हो हो वहिनी, चला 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 बरं, इथं गोष्टीच नका करू, चला लवकर, आता थोड्या वेळानं तसाही अंधार पडणार आहे, चला. पुन्हा रूमची बुकिंग केली होती तर कन्फर्म होती ना पण आपली बुकिंग? हो ना दादा, कन्फर्म होती ना, चला ना.
आता माय बाई व केवढा मोठा रूम आहे ना. खरं म्हटलं होतं भाऊजीनं, खिडकीतून समुद्र बी दिसते म्हणे. पा नारळाचे झाडं गिळं दिसू राहिले. माय बाई केवढं मोठं नारळाचे झाड आहे रे बापा इथं. हां लस नारळ आहे.
हो इकडे जास्त नारळाचं उत्पादन होते.
हो का हो बाप्पा, आपल्या इकडे इकायला येतात नारळ ते इकडूनच येतात का?
हो हो येतात ना, इकडून बी येतात.
आता माय बाई हां लस बाप्पा मस्त आहे. हां एकदम खासच आहे लगे गोवा तर.
तुला तर आताच पाहिलं, अजून तर उद्या तर घुमायचीच बाकी आहे.
मग नाही तर काय बाप्पा, उद्या घुमायचं आहे ना आपल्याला गोवा. का बा हा तर लय मोठा रूम आहे बाप्पा. हां एकदम पॉश रूम आहे, याचा किराया बी जास्त अशी नाही ना.
हो किरायाही जास्त असेल, द्या लागेल ना, सारे पैसे लिहून ठेवतो मी आणि मग थोडे थोडे करून जगदीशले पैसे देऊन द्या लागेल आपल्याला.
काय बापा तुम्ही पैशाचा विचार करू राहिले? तुम्हाला म्हटलं ना जगदीश भाऊजी ना की पैशाचा विचार नका करू म्हणून. हां एन्जॉय करा म्हणे, घुम्या फिरायला आला घुमा फिरा म्हणते. हां आणि काय तुम्ही पैसे पैसे लावून ठेवलं निरा?
आता हे सारे पैसे तो भरवायला त्याला द्या नाही लागेल आपल्याला.
भाऊजीनं म्हटलं ना विचार नका करू म्हणून पैशाचा, ते द्यायचा आहे नाही द्यायचा आहे ते नंतर विचार करू, आता नका करू. आता विचार करून काही डोक्यावर टेन्शन नका घेऊ, फक्त घुमा फिरा, गोवा पा मस्त. मी काय म्हणतो, ही बॅग आपली ठेवून द्या, पहिले मी खिडकीजवळ जातो आणि बाहेरचा व्ह्यू पाहतो बाप्पा.
अं, बरं ठीक आहे ठीक आहे, पाय खिडकीजवळ जाय आणि पाय बाहेर कसा व्ह्यू आहे तो. तू खुश तर आहे ना?
मग नाही तर काय बाप्पा, मी खुश आहे म्हणजे लय खुश आहे. मी तर कधी विचारही नव्हता केला की मला गोवा पाहायला भेटन म्हणून. खरं खूप खुश आहो मी. मला वाटलंच नव्हतं तुम्ही हो म्हणसान म्हणून गोव्याला घुमायला यासाठी. तुमचं पण thank you.
अरे नाही नाही, मी तर येणारच होतो ना, तू इच्छा होती ना गोव्याला घुमायला यायची तर मला येणंच होतं. तसं बी कधी तुला मी कुठं घुमायला नाही नेलं म्हणून मला यायचंच होतं. खरं तुनं खूप सहन केलेलं आहे आणि तुनं हर परिस्थितीमध्ये माया साथ दिला.
नाही हो, ते तर माझ्या कर्तव्यच आहे तुमचा साथ देणं.
माया बी कर्तव्य आहे, तुझी जी इच्छा आहे ते पुरी करणं. तुला म्हटलं ना की जगदीश भाऊजी म्हणत आहे की सर्व चला चला घुमायला गोव्याला, तर माझी इच्छा नव्हती, पण तू इच्छा होती ना, तर तू इच्छा पाहून मी आलो इथं घुमायला तुझ्यासोबत.
Thank you मला इथं घेऊन आल्याबद्दल.
Thank you म्हणायचंच आहे तर जगदीशला म्हण. जगदीशनं जर म्हटलं नसतं की सर्वजण घुमायला चला, हां तर आपलं येणं नसतं झालं.
हो, जगदीश भाऊजी खरं लय चांगले आहे, आनंदी पण खूप चांगली आहे.
जाऊ दे, गोष्टीच करता का? तुला बाहेरून व्ह्यू पाहायचा आहे ना? हां, पाय खिडकीच्या बाहेर पाय, किती चांगलं आहे पाय.
हो बाप्पा, मी तर गोष्टीच करत बसली तुमच्यासोबत. चला, मी पाहतो खिडकीतून बाहेर कसं दिसत आहे तर.
हा, ठीक आहे, पाय आणि थोडासा आराम कर, थकली असेल प्रवासाच्यानं. मग आपण जेवण करू.
हो, ठीक आहे.
चल, मी बॅग ठेवून देतो, फ्रेश होतो. ठीक आहे ना? तू बी फ्रेश होऊन जाय.
हो, ठीक आहे बाप्पा. रूममध्ये तर टी व्ही गिवी आहे वाटते.
हो, टी व्ही बी आहे रूममध्ये. पाहतं का तू टी व्ही? लावून देऊ का?
नाही नाही पप्पा, नंतर पाहिन मी. आता थोडा आराम करतो, थकलो आपण प्रवासाच्या ना, आता मला बी थकव्यासारखं वाटत आहे.
हा, तेच म्हणून राहिलो मी. फ्रेश होऊन जाय, आराम कर थोडा.
हो हो ठीक आहे.